कौतुक वाटत कारण मला अजूनही ती पहिली वैशालीताई आठवते मी घरी गेलो होतो तेव्हा कॉलेज मधली मुलगी होती आणि आहे हा माणूस आमचा खंदा कार्यकर्त्यांनी तिथला भक्कम असा एक आधार होता ते जाणं हे सगळ्यांवरती एक आघात होता पण त्या आघातावरती त्या आघातात न घाबरता वैशालीताईनी आरोतात्यांनी जे कार्य हाती घेतलं होतं ते पूर्ण करण्याचा एक निश्चय केला आणि त्या दृष्टीने त्यांची पावलं पडत आहेत साहजिकच आहे तुम्ही सगळेजण तुमच्यासमोर सगळ्यांची आरो तात्याची कारकिर्द आहे वैशालीता आहे मगाशी उल्लेख केला की माझ्यावरती विश्वास ठेवून मी तुमच्यासमोर आहे आणि एक लक्षात घ्या सत्तेला घाबरणार असाल तर काय उपयोगाचं नाही ज्या सत्तेची भीती वाटते ती सत्ता बदलल्याशिवाय पर्याय नाही ती सत्ता पाहिजे आणि त्या एका जिद्दीने मी उभा आहे सत्ता ही प्रत्येक सामान्य माणसाला आपली वाटली पाहिजे माझा कोणतरी आहे माझं कोणतरी आहे त्या सत्तेची जर भीती वाटत असेल तर अशी सत्ता ही उलथवलीच पाहिजे आणि ती उलथवण्यासाठी आपण काम करतोय आणि त्या कामात तुम्ही सगळेजण सहभागी होत आहेत तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आहे आणि आहे उद्या परवापासून उद्याचा आजची तीस एकोणतीस तीस एकतीस एक, एक तारखेपासून नवीन वर्ष सुरू होईल या नवीन वर्षात हे नवीन वर्ष आणि त्याच्यानंतर ती सगळी पुढची वर्ष ही आपल्या संपूर्ण देशाला आनंदाची उत्साहाची भरभराटीची आणि लोकशाहीची <laughs> जाऊ सगळ्यांना धन्यवाद देतो आणि तुमचं स्वागत